Good morning. ओळखलं का मला ताई? हो, ओळखलंय, ओळखलंय, ओळखलं. झालं का चहा पाणी, नाश्ता वगैरे? लाईक करा. Good morning. Like करा सर्वांनी, लाईक करा. चहा पाणी झाले का? हो, झालं, माझं चहा पाणी झालंय. तुमचं झालं का सर्वांचं चहा पाणी? मम्मी, खाते का तू? धर, घे. तगो नडी, तगो ಅದು. चहा पाणी झालं का? हो, झालं. हॅलो हॅलो अनिलजी, अनिल दादा, हॅलो. बोला नाव बघतील. हो, झाला. बर, लाईक करा सर्वांनी, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. काय चालू आहे? काय नाही, असंच आमचं काही तर असतंय घोटाळा आवाज. बा बाई चलो बा. Like done, thank you. Like करा सर्वांनी. एक नंबर डन, धन्यवाद. ओ ज्योती दीदी, एका ठिकाणी बसा की शांत जरा. अरे बापरे, एका ठिकाणी बसल्यावर कसं केवल सांग बरं, एका ठिकाणी कसं बसायचं? या रे सगळेजण केक खायला या बरं. नंतर म्हणू नका मला बोलवली नाही म्हणून. आताच बोलवलं, पटकन यायचं, नंतर म्हणायचं नाही बर का खायला बोलवायला नाही म्हणून. या सर्वांनी खायला. मला पण धरा मग खावा, केक आहे. हाय सोनाली. नंतर म्हणायचं नाही मला बोलवले नाही, तुला बोलवलं नाही. हे बघ, वाटल्यास खोटं वाटलं ना, केक आहे.
ला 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 ला. ओ एडे बाय जानू, झालं का चहा पाणी? कोण हो आहे घाला का? हो का? धरा धरा धरा, पटकन धरा तोंडात. पडला का केवल? हिडी हिडी ಅದು ಕುರ್ಚಿಯಲ್ಲಿ ಗಾಡಿ ಪಡಿ ಪಡೋದು. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट.
मम्मी, ना बिटी तिंदा.
इबत्ती ತಿಂದಿ, ಇಬತ್ತಿ ತಿಂದಿ. हा, मस्त आहे दीदी, गोड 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 आहे.
तिन्ही.
तिनु बर.
तुझी कडे.
Good morning Rohit. झालं का चहा पाणी? कुठून बोलता? सोलापूर जिल्हा. भाची कुठे आहे? खेळत आहे हो केवल, खेळत आहे, इथंच आहे ती पण. थांबा, तिनं येऊ दे, दाखवतो.